संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील डोळासणे गावच्या हद्दीत कार व टेम्पोचा भीषण अपघात होऊन एक ठार तर दोन गंभीर जखमी झालेत. ही घटना रविवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत महामार्ग पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, आयशर टेम्पो क्रमांक H 55 AN 6644 हा पुण्याकडून नाशिकच्या दिशेने चालला होता. तो रविवारी सायंकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान डोळासणे गावच्या हद्दीत आला असता त्याच दरम्यान कार क्रमांक MH 12 LP 5556 ही नाशिककडून पुण्याच्या दिशेने चालली होती. ओव्हरटेक करताना वाहनांचा अंदाज न आल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात प्राजक्ता गिरीश गिरमे राहणार सासवड या जागीच ठार झाल्या, तर गिरीश गिरमे व वेदांत गिरीश गिरमे हे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान अपघाताची माहिती समजताच डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, हवालदार गव्हाणे, काकडे, दुशिंग, सदगीर आदींनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व जखमींना संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर क्रेनच्या सहाय्याने दोन्ही अपघातग्रस्त वाहने महामार्गाच्या बाजूला घेऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.